मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओत एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आता आम्ही नदीत जात आहोत. नदीत का जात आहोत तर आज आम्ही खवळे पकडू जात आहोत, खवळे मासे. त्याच्यासाठी पीठ मळून घेतलं आहे खिशात, आता दाखवू शकत नाही आणि कारण हातात रेनकोट आहे. किती दिवस म्हणत होतो की बाबा पाऊस कमी होऊन दे, आमका मासे पकडू जाऊचे. तर आता पंधरा मिनिटासाठी पाऊस गेलो आणि हव्या तसं अजून जागा नाही, कारण नदीतलं खवळं उडूचं झालो तर पाठीमागे पाणी असताना, कारण पाणी खूप असल्यामुळे आम्ही इतके दिवस जात नव्हता. समोर शुभम चलता आणि त्याच्या हातात जर दिसताना ती बाडली, त्याच्यात त्या माशांचा खाद्य म्हणजे ते मासे येतात, त्याका पेंड म्हणतात. आणि ते पेंड कुसत घातलेले असतात आठ दिवस, तर काय चांगली कुसली नाही कारण कालच आणलंय. अरे बापरे शुभम, पाणी बघा या, तू काय बोलूचे लागतले.
होय का होतो आता?
हाय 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 दाखवते. पाणी गार अरे
त्यांना बारकी करू समजला मोठी राहून मोठी राहून बारकीच खोलते.
पीठ घरी दे. हम्म
शिस्ता कशा आता?
तूच गरव मग, मी कशा गरव,
ना आधी सुरुवातीक बघूया.
लगेच लागतले. तसं मी पीठ धुतय.
पिशवी आणलं, पिशवी आधी तर अडकव.
पिशवी नाही रे, शेरण शेरण. पेंडी सकाळी आणलं हे बघा, हवी तशी कुसली नाही अजून बाडली. अरे याच्यातली काठी काय टाकलं? रामा बघ खाली बघ, रामा हे बघ. शुभम इले रे, मी काय म्हणतोय लहान ना फेकूचा पागरा.
अरे फेकूच आण जा.
तू ऐंशी
आणत थांब झाला ते घरी येऊन दाखव.
घरात खय ठेवलेला काय माहिती तो.
हे मी हातानच पकडी.
केल्या फेकूच असता तो एकदा ट्राय मारला असता ना माझा.
हा हम्म हम्म. किती पावर आहे बाई का. आठ दिवस कुसता ना तर अजून तू चल, काय चालला काय तुझा? मग असे काढूचे.
धर, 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 पिशवी बघ, पिशवी घे, पिशवी घे, चल. त्याला शिसा काढून टाकू काय आता?
हम्म? खाली बस रे, खाली बस, उभ्याने नको.
पीठ बारीक कर तुला.
कशाक सोडतो तुला?
दुसरी ते दुसरी काम नका तू हात लावू नका. बस, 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 सोडून दे, सोडून दे, सोडून दे, राहून दे. हा, जाऊ दे ना, हलवायचं. हा, आता वाकायला यायचं.
पाय नाही.
कांदा उरला त्यांच्या गेले थांब. मंडळी आता पावसानं सुरुवात केला ना जोरदार, आणि आता माका वाटत नाही मासे भेटतील असे. तुमका घराक जावचं लागतं. अरे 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 भेटलो भेटलो. मोबाईल खिशात ठेवतो, थांबा जरा.
तूच करो. थांब एकदा मी बघतोय टाकून, तू टाक रे आता. आता आपल्याकडे हात धुवून इलं.
अरे हात धुतलाय तो सर, नंतर तूच कर. हा नंतर तूच या कर. आज स्वयं घे.
इकडे अजून काही इलेला नाही हा, पण घरी अडकवू नको.
होय नाही लागा टाकले टाकले का टाकले टाकले.
हा अजून इलेलं नाही, त्याकडे पुढे टाक.
हो बघ
एवढं मोठं शैल्या आता काढ, आता चल तुझ्या हातान काढ, दे इकडे माझ्याकडे.
माझं मन करत रे, पण काय करणार.
मग काढतं धर मग धर.
नको नको हात नको लावत मी.
तर मग आता पीठ ना नरम झाला शैल्या, धर टाक. तकडल्या काळपातलेलो, चल काढ.
आमचे मासे पकडून तर झाले. हे बघा एवढे गावले पिशवी भरून, दाखवतो किती गावले ते. आणि आता आम्ही घरात चाललो. आता आमका कुर्ल्यांका जायचा होता, पण बघू टाइम भेटलो तर आता जाव. जाऊया काय रे? बघू तरी
पिटवान झाला मला त्यांचा.
कधी
काय ते त्याची पीठ बीट लागला सगळा. पिठाची मला तशीच घेऊन येलं पिशवी.
लक्षात दिलं नाही पिठाची,
होय, थोडं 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 होत.
नाही लक्षात दिलं नाही, पिठाची पिशवी घेऊन येलंय.
पाणी जाताला तो सामान खाली.
जवळजवळ शंभर एक खवळे होते.
काय रे
तर वाटे तर झाले आमचे. शिवमाक पन्नास इले, माका पन्नास इले. मंडळी माशांची तर वाटणी झाली आणि आता आम्ही कुर्ले पकडू गेला व्हाळात. पाठीमागे बघता शुभम कुर्ले पकडता, मी पण तिकडे आतरा लावलाय कोंबड्याचा. आणि पहिली भवानी झाली आहे बघा,
मासे वाट लावतात रे मासे.
हे बघा कुर्ले भेटले अजून भेटत. आणि ह्याच्यात व्हाळात पण ना मोठमोठे मासे आहेत खवळे, ते ना जर आतला आतडा ना तर ओढून खातात, त्याच्यामुळे कुर्ल्यांका खाऊक भेटत नाही, त्याच्यामुळे खेकडे भेटत नाही आमका. बघू तरी माझे का काय भेटला, काठी तरी हा ना जाग्यावर. अरे अरे पडली. शुभम, होय शुभम, हायती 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 बघ खाई गेली, कशी जाऊन लपली बघा. हम्म, हायती भेटली. हा चला तर मंडळी आता वेळ झाली ती म्हणजे निरोप घेऊची. ह्यो संपूर्ण व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला मंडळी संध्याकाळ पण झाली, आता आपण नवीन व्हिडिओत भेटूया. बाय.